माझा मी देवाचा.
काकू, अध्यात्माच्या मदतीने आपण आपल्या मनावर नियंत्रण कसं मिळवू शकतो?
ह्या मनाविषयी आपले अनेक साधू संत, विचारवंत ह्या सगळ्यांनी बघा कल्पना कशी छान केलेली आहे. आपले ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अरे मना तू वांझटा, सदा हिंदळसी कर्मठा, वाया शिणसील रे फुकटा, विठ्ठल विनता होय वेगे. म्हणजे मनासाठी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात तू वांझटा आहेस, तू काय एवढा फिरतो आहेस, तू लवकर तू विठ्ठलाच्या चरणी जा, असे माऊली सुद्धा सांगतायत. आणि समर्थ रामदास स्वामी तर सगळ्यांना अगदी किती छान सांगतायत की मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. इतकं सुंदर ह्या मनाचे श्लोक स्वामी समर्थ रामदासांनी लिहून ठेवलेले आहेत. 205 श्लोकांमध्ये त्यांनी मनाविषयी संपूर्ण माहिती त्यात लिहून ठेवली आहे की मन म्हणजे काय, मनाला कसं नियंत्रण करावं, मनावरती संस्कार कसे करावे, मनाला योग्य कसं वळवून घ्यावं आणि त्यापासून आपलं जीवन सुखी कसं करावं, हे मनाच्या श्लोकांमध्ये समर्थ रामदासांनी खूप छान सांगितलंय. आणि म्हणून ते सुरुवातच पहिली अशी सुंदर करतात की मना सज्जना भक्तिपंथेसी जावे, म्हणजे भक्तिपंथामध्ये तू मना जा आणि तू सज्जनांच्या संगतीमध्ये जा की तुझं जीवन हे सुखी होणार आहे. आता ह्या मनावरती आपण नियंत्रण आणत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मन हे आपले सूक्ष्म शरीर आहे, हे आपल्या संपूर्ण शरीरात व्याप्त आहे. आता ह्या मनामध्ये आपण अशा पद्धतीने एक सूक्ष्म निरीक्षण केलं पाहिजे की हे मन म्हणजे एकच गोष्ट नाही आहे, हे मन आपलं एक रसायन आहे आणि ते रसायनामध्ये काय काय घटक आहे हे आपण बघूया. मनामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार इतक्या घटकांनी मिळून मन तयार झालंय आणि त्यामुळे हे फार पॉवरफुल बनलेलं आहे. अर्थात ते सकारात्मक नकारात्मक दोन्ही दृष्टीने ते पॉवरफुल आहे, कारण ह्या मनामध्ये अनेक जन्माचा संस्कारांचा डेटा त्याच्यामध्ये लिहिला गेलेला आहे. आता ह्या प्रत्येकाचं आपण कसं कार्य चालतं हे जर समजून घेतलं की मग आपल्याला मनावर नियंत्रण आणण्यामध्ये थोडं तरी यश येत असतं. आता ह्या मनामध्ये मन संपूर्ण असतं, त्यामधला पहिला घटक आहे बुद्धी, जी आपल्या मेंदूमध्ये असते.
चित्त जे ह्या मनामध्येच व्याप्त असतं आणि अहंकार हा पण त्या मनामध्ये व्याप्त असतो. आता ह्या अशा काही वस्तू नाही आहे दाखवण्यासारखे, हे सूक्ष्मातल्या सूक्ष्म अणुरेणू न्यूट्रॉन प्रोटॉन्सच्या स्वरूपात हे त्यामध्ये व्याप्त असतात. मग यांचं कार्य मात्र घडत असतं. आता ह्या मनावर मनाचं कार्य चालताना आधी आपण एक गोष्ट समजून घेऊया की मन कशा पद्धतीने माणसाला बिलंदरासारखं नाचवत राहतं. उदाहरणासाठी आपण एक गोष्ट समजून घेऊया. आपण बाहेर चाललो आहोत. बाहेर जाताना आपल्याला दिसलं एक ठिकाणी पाणीपुरीचा माणूस, पाणीपुरी घेऊन एक माणूस उभा आहे. आपल्या डोळ्यांना ते दिसलं. डोळ्यांना दिसल्यानंतर आपल्या मनातील चित्त लगेच बाहेर गेलं आणि बाहेर गेल्यानंतर त्या पाणीपुरीच्या गाडीजवळ पोचलं आणि बघितलं आणि तो चित्त आपलं निरोप घेऊन मनाकडे आलं आणि म्हणतं, मागच्या वेळची पाणीपुरीची चव आठवली ना, छान होती आणि सुगंधही छान आहे आणि घमघमाटही छान येतोय, पाणीपुरी छान आहे. चित्ताने मनाला मेसेज पोचवला. आता मन म्हणतं खाऊ का नको खाऊ, पावसाळा आहे, इन्फेक्शन होईल किंवा वेळ आहे किंवा नाही आहे, असं मन हो दोलायमान असतं. मग मन बुद्धीला सांगतं काय करायचं, पाणीपुरी खायची का नाही खायची. ह्या गोष्टी अगदी फास्ट होत असतात ना. मग बुद्धी म्हणते परीक्षा नाही आहे जवळ, खाल्ली तर चालेल, म्हणजे काय पोट बिघडलं तरी काही पंचायत नाही आणि पैसे आहे खिशात, खाऊया आपण पाणीपुरी, असं बुद्धी सांगते. पण मग फायनल खाऊ की नको खाऊ, अजूनही आपलं मन दोलायमान असतं, कन्फ्युजनमध्ये असतं. आणि मग ह्यावरती आपला अहंकार जो असतो, ज्या अहंकारातनं मी, आयडेंटिटी, माइन हे जे निर्माण होतं, तो अहंकार म्हणतो नाही पाणीपुरी खाऊच या. आणि मग असं जेव्हा ह्या मनाच्या फॅमिलीमधनं डिसिजन बाहेर येतो की पाणीपुरी खाऊच या, खूप फास्ट होतात ह्या गोष्टी. आणि मग मन आपल्या पायांना आदेश देतं की चला पाणीपुरीच्या गाडीपर्यंत पोचा, आणि मग आपण तिथं पाणीपुरी खाऊन येत असतो. अशा प्रकारे मनाचं कार्य चालत असतं. मन हे कधी शरीराच्या बाहेर जात नाही, आपल्या शरीराच्या बाहेर जातं ते फक्त चित्त.
आणि हे चित्त अध्यात्माच्या मदतीने सतत शरीराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, ही गोष्ट आपण करायला शिकलो म्हणजे मनावर नियंत्रण आणायला आपल्याला सोपं जाईल. आता याच्यामध्ये चित्ताची अजून एक मला उदाहरण द्यावंसं वाटतंय की आपण माणसं बघा आता जीवन जगत आहे, आता हा काळ खूप गतिमान आहे, विज्ञानाचा प्रचंड विकास झालेला आहे, सुखाची साधनं आलेली आहेत, माध्यमं आहेत, TV आहे, मोबाईल आहे, सगळं काही खूप खूपच पुढे गेलेलं आहे. बटन दाबलं की सगळं काही आपल्याला उपलब्ध होतं. या अशा गतिमान काळामध्ये आपण काय करत असतो, आपल्या स्वतःच्या देहामध्ये आपलं चित्त ठेवतच नाही. आपले संपर्कही वाढले आहे, आपलं क्षेत्रही वाढलं आहे आणि पॉझिटिव्ह गोष्टीलाही आपण सतत शरीराच्या बाहेर चित्त जात असतं आणि निगेटिव्ह गोष्टीलाही जात असतं. आपण सतत बघतो आपल्या मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये, आपल्या बिझनेसच्या क्षेत्रामध्ये किंवा आपला जो स्टडीच्या क्षेत्रामध्ये सारखा आपण बघत असतो, याने हे केलं, त्याने ते केलं, तिने ते केलं, ती काय करते आहे, हिने काय केलं, किंवा हे इथं असं घडलं, ते तिथं असं घडलं. सतत आपलं चित्त बाहेर असतं देहाच्या, आणि चित्त सतत बाहेरून ती जी काय इन्फॉर्मेशन आहे ती सगळी मनाकडे पोचवत असतं आणि ह्यामुळेच आपलं मन दमत असतं. कारण ह्यातल्या बहुतांश माहितीची आपल्याला आवश्यकता नसते, बहुतांश गोष्टींचं आपल्याला ओझं होत असतं, पण ते आपल्याला जागृती नसते आणि मग आपलं मन थकून जातं. आपण शरीराने कष्ट नाही घेत, पण आपलं मन कष्ट घेत असतं आणि आपण थकून जातो, आपली ऊर्जा कमी होत असते, मग आपलं हालचालीवर त्याचे परिणाम होत असतात. आणि म्हणून पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी बोलणंही मर्यादित असायचं, संपर्क गरजेचाच असायचा. आता आपण बोर होतं म्हणजे मन थकलेलं असतं म्हणून बोर होतं, मनाची ऊर्जा कमी झाली म्हणजे बोर होतं. मग कोणाची ऊर्जा, तर आत्म्याची जी ऊर्जा म्हणजे जे चेतनाची जी चेतना जी आपल्या मनाला ऊर्जा देत असते ती कमी झाली की आपल्याला बोर होतं आणि मग बोर होतं म्हणून पुन्हा आपण बाहेर पडतो, आपण खूप बोलतो, खूप गरज नसताना बोलणं आपलं चालू असतं आणि त्याच्यामुळे मनाची ऊर्जा आणखीन कमी होते आणि मग मन शिणतं, दमतं आणि मग ते अगदी अक्षरशः नको आता असं त्या मनाला होऊन जातं आणि मग आपल्याला दमायला होतं, आपण विश्रांती घ्यावीशी वाटते, पण ते अति झाल्यामुळे त्यावेळेस झोप सुद्धा येत नसते. अशा प्रकारे हे मनाचं कार्य हे चालत असतं. म्हणून आपण यावर अध्यात्माचा आपण विचार केला पाहिजे की अध्यात्माच्या मदतीने आपण मनावरती नियंत्रण केलं पाहिजे. कारण हे मन आपल्याला या मनाला मारायचं पण नाही आहे, कारण या मनाच्या ऊर्जेवरतीच आपल्या शरीराची हालचाल असते. म्हणून मनाला मारायचं पण नाही आहे, फक्त त्याला आत्माभिमुख बनवायचं आहे, आत्म्याच्या स्वभावामध्ये त्याला न्यायचं आहे. त्याला आपल्या शरीराच्या बाहेर जे चित्त जातं त्याला फक्त नियंत्रित वेळापुरतंच त्याला शरीराच्या बाहेर जाऊ द्यायचं आहे आणि बाकीच्या वेळ आपलं चित्त आपल्या स्वतःच्या देहामध्येच राहू द्यायचं आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपण आपल्या घरातच राहावं. आपण सतत आपल्या घराच्या बाहेर जात राहतो. पूर्वी जसे आपले कुठलेही उत्सव सोहळे आनंद होते तर आपले उंबरठ्याच्या आत असायचे, नातेवाईक मिळून कुटुंबीय मिळून असायचे. आता आपले कुठलेही आनंद, कुठलेही उत्सव, कुठलेही गेट टुगेदर हे आपले उंबरठ्याच्या बाहेर असतात. आपला देहच सतत उंबरठ्याच्या बाहेर जातो, मग त्या देहातलं चित्त आणखीन देहाच्या बाहेर जातो आणि मग आपण दमतो, बोर होतो, कंटाळतो. अशा आपल्या मनाचे हे कार्य आपण चालतं, त्यावर आपण नियंत्रण आणणं आपल्याला ह्या चर्चेतनं आपल्याला सोपं होऊ शकतंय.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.